माझे नाव धम्मदीप भगवंता गुजर. मी इयत्ता नववीत शिकतो. आज मी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही विनंती. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक तसेच महान युगपुरुष होते. त्यांनी शून्यातून केलेली स्वराज्याची निर्मिती सर्वांसाठी खूप प्रेरणादायी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श स्वराज्य कारभार करणारे महाराष्ट्राचे पहिले छत्रपती आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व त्यांच्या आईचे नाव राजमाता जिजाऊ होते. माता जिजाऊंनी लहानपणापासूनच शिवरायांवर उत्तम संस्कार केले. शहाजीराजे सतत मोहिमांवर असत, पण वेळ मिळाल्यावर ते शिवरायांना वाचन, युद्धकला, घुडस्वारी शिकवत. शिवरायांनी लहानपणापासूनच स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले. इसवी सन 1645मध्ये त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये मावळ्यांसह स्वराज्य निर्मितीची प्रतिज्ञा घेतली. त्यांनी स्वराज्य निर्मितीचे मुहूर्तमेढ म्हणून त्यांनी तोरणा किल्ला अत्यंत लहान वयात जिंकला. त्यांनी नंतर स्वराज्यावर आलेल्या अनेक संकटांनी धैर्याने सामना केला. त्यांनी तानाजी, बाजीप्रभू, मुरारबाजी असे जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. स्वराज्य निर्मितीची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, प्रतापगडावरील पराक्रम असे अनेक प्रसंग त्यांच्या जीवनाची अजोड माहिती पटवून देतात. इसवी सन 1674मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाला. त्यांनी राज्यकारभार व्यवस्थित चालवता यावा म्हणून अष्टप्रधान मंडळ स्थापन केली. त्यांनी स्वराज्यात आरमार व्यवस्था, अनेक पर्यावरणीय व्यवस्था राबवल्या. अखेर 3 एप्रिल 1680 रोजी अशा थोर महापुरुषांचे अखेरचा श्वास घेतला. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्रालाच नाही तर देशासाठी व संपूर्ण जगासाठी आदर्श राजे आहेत. धन्यवाद.